धुळे शहरातील मार्केट यार्ड परिसर लाडशाखीय वाणी समाज विकास मंडळ संचलित मार्केट यार्ड लाडशाखीय वाणी समाज महिला मंडळाच्या वतीनं प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध कार्यक्रम राबवून प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. तसेच संक्रांतच्या अनुषंगानं हळदी कुंकूचा कार्यक्रमही आयोजित करण्यात आला होता. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रम देखील पार पडला. महिलांना भेटवस्तू देण्यात आल्या. या कार्यक्रमाचं मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करत दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. प्रास्ताविक दीपाली दोडे यांनी केलं, तर सूत्रसंचलन उज्ज्वला अनिल अलई यांनी केले. यावेळी मार्केट यार्ड परिसर लाडशाखीय वाणी समाज विकास मंडळाच्या पदाधिकारी आणि महिला पदाधिकारी यांनी आमदार अनुप अग्रवाल यांचा भव्य सत्कार केला. कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर भूषण नवीनचंद्र वाणी यांचं कॅन्सर रोगावर अनमोल असं मार्गदर्शन करताना पीपीटीद्वारे सादरीकरण करून कॅन्सर आजाराची लक्षणं, त्यावर उपाययोजना करत काळजी घेण्याची गरज असल्याचं त्यांनी सांगितलं. सर्व महिलांनी मनातील भीती दूर केली पाहिजे, असं यावेळी डॉक्टर वाणी यांच्याकडून सांगण्यात आलं. सदर कार्यक्रम शहरातील वाखारकर नगर परिसरातील पवन नगर या ठिकाणी प्रसन्न हनुमान मंदिराच्या आवारात संपन्न झाला. मार्केट यार्ड परिसर लाडशाखीय वाणी समाज विकास मंडळाच्या वतीनं या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आराध्या भूषण येवले, उर्वी देशमुख, ओवी दोडे, कार्तिक नेरकर, वंशिका नेरकर, ईश्वरी देशमुख, आराध्या नेरकर, स्वामिनी नावरकर, वैष्णवी दोडे, भैरवी वाणी, खुशी कोठावदे, अनुष्का दशपुते, मनस्वी शिनकर, अदिती खैरनार, अनुष्का नेरकर, नेहा दुसे, श्रावणी दुसे या चिमुकल्यांनी देशभक्तीपर, समाज प्रबोधनपर गीतांवर नृत्य सादर केलं. मनीषा नानकर, मीना सोंजे, अनिता दुसे यांनी मंगळागौर आणि गीतांवर समूह नृत्य सादर केलं. सुवर्ण नानकर यांनी दाताच दातवण हे भारूड गायलं. टेक. सुवर्णा नानकर यांनी दाताचं दातवण हे भारूड गायलं. धृती नावरकर, निलिमा कोठावदे, निशा शिनकर, पल्लवी कोठावदे, तृप्ती सोनजे, दीपाली दोडे या महिलांनी नारी शक्ती या गीतावर समूह नृत्य केलं. आपल्या सुप्त कलागुणांना वाव देऊन महिलांनी सहभाग घेऊन या कार्यक्रमाचा आनंद लुटला. या कार्यक्रमाचं आयोजन महिला अध्यक्षा मनीषा नानकर, उपाध्यक्षा शोभा खैरनार, सचिव उज्ज्वला अलई, सदस्य योगिता येवले, धृती नावरकर, निलिमा कोठावदे, अनिता दुसे, स्वाती नावरकर, प्रतिभा ब्राह्मणकर, अनिता माकडे, वैशाली अमृतकर, निलिमा कोठावदे, सुवर्णा नानकर, दीपाली दोडे, रजनी शिरोडे, मीना सोंजे, वैशाली अमृतकर, कल्पना येवले तसेच मार्केट यार्ड परिसर लाडशाखीय वाणी समाज विकास मंडळाचे अध्यक्ष काशीनाथ वाणी, उपाध्यक्ष अजय कासोदेकर, सचिव मुरलीधर नानकर, सदस्य सुभाष येवले, दिलीप माकडे, प्रवीण येवले, मनोज ब्राह्मणकर, दिनेश नावरकर, प्रवीण डुसे, नरेंद्र बाळकृष्ण देशमुख, प्रदीप निया शिरोडे, लक्ष्मीकांत श्रीकांत शिनकर, राजेंद्र काशीनाथ कोठावदे, देविदास अमृतकर, राजेंद्र अमृत यांसह समाजवासीय मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
यार्ड परिसर लाडशाखीय वाणी समाज महिला मंडळ यांच्या वतीने दरवर्षी उपक्रम राबविले जातात. तसेच मार्केट यार्ड परिसरातील लाडशाखीय वाणी महिला महिला मंडळ व लाडशाखीय वाणी विकास धुळे महामंडळ यांच्या वतीने उपक्रम असे सांस्कृतिक गुणदर्शक कार्यक्रम राबवून आणि सर्वांच्या सुखादुःखात सामील होऊन सगळ्या गोष्टीला पाठबळ देऊन आम्ही समाजाचं एकत्रीकरण एकजुटीने करत आहोत. असेच दरवर्षी होणार. आज 10 वर्ष पूर्ण झालेले आहेत या उपक्रमास. आज ते अशीच आम्ही इच्छा बाळगतो की हे इथून पुढे सदोदित होत राहावे. सस्नेह संक्रांत मेळावा आपण दरवर्षी जसं घरगुती करतो, तर आम्ही समाज एकत्रित करून एकत्र संक्रांत हा कार्यक्रम हळदी कुंकवाचा राबवत असतो.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.